कृष्ण भगवान की जय, द्वारकाधीश कृष्ण भगवान की. नारायण नारायण करत करत नारदांची स्वारी येत आहे. आणि अशी नारदांची स्वारी नारायण नारायण करत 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 नाचत नाचत भगवंताचं नाम घेत, नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद, मनी वाहे भरुनी आनंद, मनी वाहे. जोरदार नाचू लागा जरा. घेता तुझे गोविंद, घेता तुझे मनी वाहे भरुनी आनंद, मनी वाहे भरुनी आनंद, नाम घेता तुझे नारायण नारायण. आणि असे नारायण करत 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 नारदांची स्वारी सत्यभामेच्या दरबारामध्ये जाऊन पोहोचली, सत्यभामेच्या महालामध्ये पोहोचली. आणि सत्यभामेने विचार केला की संत येती घरा तोची दिवाळी दसरा, संतांचं मी स्वागत करते. महाराज, तुम्ही माझ्या घरी भिक्षेसाठी आलेले आहात, माझ्या घरी भिक्षेला तुम्ही आलेले आहात. महाराज, मी आपणाला भिक्षा म्हणून काय अर्पण करू? काय मागाल ते मी तुम्हाला अर्पण.